म्हणजे प्रजासत्ताक दिनानिमित्त एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटलेली. शरद दादाशी आपण अगोदर पण बोललेलो, कुठे ना कुठे तरी त्यांची आशा अपेक्षा होती आणि ती आशा ठेवून आज फायनली गुलालासाठी प्राप्त ठरलेली आहे. शरद दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक प्रेक्षणीय बिनजोड म्हणजे एक 3-4 दिवसापासून जी चर्चा होती ती आज झाली आणि खरोखर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज आपल्या कपाली बोलायला लागलाय. कसा आनंद आहे आजचा?
आजचा आनंद आमचा असा आहे की तो सांगूही शकत नाही गगनात मावण्या की आमचा बैल त्या टॉपचा नसून आमच्या बैलाने गुलाल घेऊन दिला, आमची इज्जत ठेवली, आमच्या गावाची, आमच्या भावांची, सर्वांची इज्जत ठेवली. रात्री पण हे भाऊ गोट्यावर आलेले आमचे की कसं नियोजन आहे, काय आहे, जो बी सपोर्ट लागेल आम्ही करायला तयार आहे. आताच इलेक्शन झालं त्याच्यामध्ये उभे होते स्वप्नील पावशे, पूर्ण सपोर्ट होता आम्हाला गावाचा आणि या भावांचा पण.
दादा, आज आरबीआय सोबत पिंट्या पळाला, मला वाटतं संभाजीनगरवरून आलेला. कसं काय नियोजन केलंय?
याच्या मागच्या वर्षी आम्ही पिंट्या मोरगावचा अड्डा असतो पहिला, जेव्हा आपला सीझन संपतो मुंबईचा, तर त्याच्यानंतर एक मोरगावला पोपटपाले म्हणून अड्डा भरतो. तिथं आम्ही ॲक्च्युली हा बैल पोपटपालेच्या घरीच असतो मोरगावला, तर हा बैल तिथं असल्यामुळे आम्ही तो त्या अड्ड्याला फिक्स जातो. तर हा बैल संभाजीनगरचा आहे आणि याच्या बाजूच्या गावचा 10, 15, 20 किलोमीटर तो लांबचा आहे. तर या बैलाची मालकाची ओळख त्यांच्याशी असल्यामुळे तो बैल आम्ही तिथनं पैरा केला या मालकाच्या थ्रूने आणि तो बैल घेऊन आम्ही मोरगावला आलो.
आला व्यवस्थित घे जरा.
मोरगावला आल्याच्यानंतर आम्ही तिथे दोन गाड्या बिंजोरच्या मारल्या पिंट्याने अरिबेने. तर तेव्हापासून तो मनात बसलेला होता की एक दिवस आम्ही पिंट्या आणि अरिबे गाडी पळून कोणातरी टॉपचा नियोजन करणार.
दादा, आज काय सांगाल? कारण का बघा एक मोठी लढत होती, कुठं ना कुठं तरी आपल्याला पण म्हणजे ती गाडी खेळायची होती. आज शेवटी तो चान्स भेटला आणि आज देखील आपण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं, अशी आपली लढत झाली. काय सांगाल?
आता महाराष्ट्रात बैलाचं माझं नाव झालाच आहे. पूर्ण श्रेय मथुरला आणि फौजीच्या पिंट्याला की मथुरच्या शेटने शुभम झाला, गौरव झाला आणि आपला राहुलभाई झाले, त्यांनी उजवी साईड घेऊन आम्हाला मोठा मान करून साईड दिली. आमची गाडी गेली. ॲक्च्युली मथुर या शहरात डावीलाच पळतोय आता, आता तरी पळतो तो दोन्ही बाजूने, पहिले तो उजवीलाच पळायचा पण आता त्यांनी डावी साईडला पळतो, पण उजवी साईड घेऊन आम्हाला डावी साईड दिली, म्हणजे मोठं मन केलं आमच्यासाठी आणि आमच्या बैलाचे आता नाव झाला त्यांच्यामुळे झालं.
सध्या.
नाही तर मथुर शर्यत जमली म्हणून येऊ बैलाचं नाव झालं, नाही तर आम्हाला कोण एवढं श्रेय नव्हतं बैलाला, अरिबेला.
दादा, मथुरबद्दल काय सांगाल? कारण का बघा कुठे ना कुठे त्यांची मुलं नंदी पैऱ्यामध्ये पळून असू दे किंवा विरोधामध्ये पळून नाव होतं, चर्चा होते. आज जसे सकाळीच बाईट टाकली, पण तुमच्या बैलाबद्दल पण मथुर प्रेमींनी असू दे, महाराष्ट्रातील जनतेने चांगला प्रतिसाद दिला. बऱ्याचशा लोकांनी बाहेर बघितली की शुभेच्छा देऊया, मन पण चांगलं आहे गाडा मालकाचं.
मथुरला तर मी सलाम ठोकतो की तो तीन फेऱ्याचा बादशाह आहे, वस्ताद आहे आणि बिंजोरचा बादशाह आहे. तर त्याला रोखणं आमच्या बसकी बात नव्हते. कुठेतरी देवाची साथ, परफेक्ट नियोजन मित्रांचा, भावाचा, गावाचा, शिलगावाचा माझ्या आणि पिंट्याच्या, फौजीच्या, फौजी मालक पिंट्याचे, त्याची साथ भेटली. त्या साथीमुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो आता.
तर थोडासा आम्हाला खूप आनंद आहे आता, गाडी झाली, गुलाल राहिली, तर एवढंच बोलू शकतो मी. आणि प्रेमापोटी शर्यत झाली, काही राग दोष काही नाही आहे. यापुढे आम्ही आमचे संबंध असेच राहतील. राहुल भाईजी माझे, राहुल भाईंनी स्वतः मला फोन केलेला आणि वाढदिवसाला बोललो त्यांच्या मुलांच्या, त्यांच्या मुलाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा, मथुर बरोबर शरद होती अरेबियाची, पण अरेबियाची मथुर बरोबर शरद जमल्यानंतर तुम्हाला पैरा कोणी देत नव्हते, कारण शर्यत मथुर बरोबर होती, पण पिंट्यावाल्यांनी तुमच्यावर भरोसा ठेवून तुम्हाला शर्यतीला पैरा दिला. काय सांगणार दादा?
कारण की पिंट्या पण भरपूर वरती पळवला आहे. जेव्हा आम्ही बैल पिंट्यात पळवलं वर, तेव्हा फौजीने स्वतः सांगितलं की आजपर्यंत माझ्या पिंट्याला बैल तोंड काढत नव्हता, तर हा बैल पिंट्याच्या बुरापासून तर तोंडापर्यंत सेम गाडी आली पळून. तेव्हा मला फौजीने सांगितलं की आपण गाडी करायची मोठी, मुंबईला मला यायचंच आहे तुमच्या घरी, पण गाडी मोठी धराल तर येतो. तर याच्यावर मी पण विश्वास ठेवला आणि फौजीने पण माझ्यावर विश्वास ठेवला. बैल घेऊन आले एका शब्दावर, 2 दिवस इथे आहेत कामधंदा सोडून. आज त्यांचे उपकार मी विसरणार नाही. त्या बैलाची आणि मालकाची खूप साथ भेटली आम्हाला पिंट्याची.
दादा, एकाच शर्यतीमध्ये डायरेक्ट महाराष्ट्राच्या टॉपला चर्चेत आला अरेबिया, दादा काय सांगणार?
आता मथुरशी शर्यत घेणं बोललं तर हिंमत पण नव्हती आमची, आणि गौरवने आम्हाला 2 गुंड्या जावं दिलं तर एवढी ऐपत नाही का, मोठे बिझनेसमॅन नाही आहे, नोकरी करतो रेल्वेत, आणि माझे पार्टनरही धंदा करतात पाण्याचे याचे बिझनेस आहे सप्लायरचे. तर एवढी 2 गुंड्याची आमची ऐपत नव्हती, तरी गावातून आम्हाला सपोर्ट येत होता, काय लागतील मदत लागेल पैशाची कशाची तर आम्ही भरू. भरपूर भावांनी दादांनी आणि भरपूर मदत केली आम्हाला. तर आम्ही गाडी, मी शुभमला बोललो की एवढी नाही होणार, 55,000 4 बालदे आपण खेळूया, काही एवढी हिंमत नाही ना मथुर समोर एवढी फाईट करायची बोला तर नाहीच आहे. तर पूर्ण सट्ट्यावर सांगू शकतात, वन साईड सट्टा होता, आम्हाला 1000चा भाव होता आणि 3000चा भाव होता.
दादा, दादा काय सांगाल बघा, आज चारी नंदी पळाले, या चारी नंदी पळाल्याची मुलं कुठून ना कुठून आज सभोवताली एवढी गर्दी बघताय. मला तर वाटतं आरिब्या आपला पळायचा, मी अगोदर पण बोललेलो की चांगला पळतो आरिब्या, आणि आज खरोखर त्यांनी साध्य करून दाखवलं आणि चांगला पळाला. या पब्लिक बद्दल काय बोललो, कारण का एका दिवसामध्ये आज तुम्ही एवढी फॅनबेस कमवली.
आता एवढी मोठी साखर, काय साखर कोणता तो साखरवाडीचा बावड्या, चतुर्थ हिंद केसरी, मथुर आपला हिंद केसरी 4-5 वेळा, भारतमान केसरी, तर त्या बैलांबरोबर बैल काढले तेव्हाच माझी पूर्णपणे मी घालून गेलेलो की जे होईल ते होईल, पण पब्लिकची साथ होती की बैल गाडी खेचल तुझा.
साखरवाडीचा भाव.
मला साहिल ड्रायव्हर लास्टपर्यंत सांगत होता, दादा गाडी काढून देतो, दादा गाडी काढून देतो. बोला जे होईल ते तुझ्या हातात आहे, आता आम्ही आमचं नियोजन केलंय, तू पिंट्याला काढ या अरिब्याला काढ, ते तुझ्या हातात आहे सर्व. दिली त्यांनी मला गाडी काढून, त्याचे पण खूप आभार.
दादा आज बघायला गेलं तर संपूर्ण लक्ष लागलेलं होतं सुट्टी मेकरकडे, ड्रायव्हरकडे आणि सगळ्यांकडे. तुम्ही ड्रायव्हरचे कशा प्रकारे तुम्ही धन्यवाद व्यक्त करता?
ड्रायव्हरचे बोलू तेवढे उपकार कमी आहेत. आणि माझा हरीशदा गायकर, वसरचा बाल्या मामा, देसाईचा संदेश सुटी मेकर, आणि एक अजून एक देसाईचा पोरं नाव ना माहीत मला त्याचा, तो एक होता. भरपूर पोरांनी सपोर्ट केले. माने, देसाईचा माने, अशी भरपूर पोरं होती सपोर्टला. बैल पिंट्या मांडत नव्हता खाली, थोडा आडीबाज करत होता, तर एवढा सपोर्ट भेटला पब्लिकचा. आणि यापुढे मला आता अरब्यानी जर नाव एवढा पुढे आणलाय तर तो सपोर्ट मला भेटत राहील अशी मी आशा बाळगतो.
दादा, आज हिंद केसरीचा गुलाल झाला, त्याबद्दल काय सांगणार?
आता ह्यो आमची पिढीन पिढी चालू मैदान आहे. आम्ही लहान असताना, असं छोटे असताना मैदानात यायचो जायचो, वाडवडिलांच्या बरोबर, आजोबांच्या यांच्या बरोबर यायचो. तर हा मैदान आम्हाला घराजवळ असल्यामुळे आम्ही गाडी केलेली आणि गाडी एकदम मजेपुरती केलेलो की सर्व गाव आमचं बघायला येईल, कुठेतरी बैल चर्चेत येईल, यासाठी गाडी केलेलो. तर या मैदानाची बी आम्ही आता लास्टपर्यंत माझ्या स्मरणात राहील मैदान आणि आमचा बैलही मरेपर्यंत आम्ही ते सेवा करणार.
दादा, जेव्हा मथुर आणि बावऱ्या निघला आणि पिंट्या आणि अरेबिया निघला, जेव्हा चारी बैल खाली जात होते पळण्यासाठी, तेव्हा तुमच्या मनात काय चालू होतं की बाबा समोर पण टॉपची गाडी निघली आहे?
आता समोर टॉपची ना, समोर वसतात आहेत बावरे आणि मथुर, हे दोघं वसतात आहेत आणि तोही काही जास्त नावात नाही वरती येतो. आम्ही तर छोट्याच गाड्या गेलतो, 16,000 21,000 असे. तर वस्तात निघल्याच्या नंतर आपण काय पेलवण वस्ताची कुस्ती यायला थोडा घाबरणारच आहे ना. तर शेवटी काय आता देवाची साथ लाभली आणि आम्हाला गुलाल भेटला, बाकी काय नाही.
दादा बघा, आज चांगला गुलाल झाला. मला तर वाटतं मथुर विरोधात जेव्हा म्हणजे जे नंदी बोलतात ना उजिरात येतात, पण त्याच्या मागचं पार्ट म्हणजे हे बघा, जेव्हा गुलाल होतो ना तेव्हा प्रत्येक जण असं बोलतं की आम्ही म्हणजे जल्लोष वगैरे, पण आज तसं बघायला नाही भेटला. पोरांनी जल्लोष पण नाही केला, कुठेतरी बोलले तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करू आणि केलं.
मी पहिलेच सांगितले मोराला, घरी आद्यातही सांगितलं की गाडीवर उभं राहून बोललो की पूर्ण मैत्रीपूर्व शर्यत आहे, कोणी हा हू करू नका, आपला एन्जॉय आपण आपल्या घरी करू, काही करू, खाऊ पिऊ काही करू, पण आपल्या घरी, इथं नाही. इथं त्यांनी मैत्रीपूर्वक आपल्याला साथ दिली आहे ना मथुरनी, मथुरच्या मालकांनी, ते प्रेमापूर्वक लढत प्रेमापूर्वक झाली पाहिजे.
दादा, आज अरेबिया चर्चेत आलाय, मग परत मथुर आणि अरेबिया आपल्याला एक गाड्यात कधी पळताना दिसेल? आज विरोधात पळाले, सोबत कधी पळताना दिसेल?
हा, बाईनी मला कधी बोलला की मी डावीनी पब्लिक, त्याचा कोणताही बैल असो, बाईच्या डावीनी पब्लिकनी पळलो असेल, मी आताही बैल द्यायला तयार आहे. अर्ध्या रात्रीला मी कधीही बैल द्यायला तयार आहे. त्यांचा मला कधी फोन आला की बैल पाहिजे, मी द्यायला तयार आहे बैल.
दादा, आजच्या या फॅन फॉलोविंग बद्दल किंवा तुमचे जे भाऊ मैदानामध्ये आलेले आहेत ना, या पब्लिक बद्दल काय बोलाल? कारण का निस्वार्थ प्रेम आणि एवढा वेळ कंटिन्यू थांबलेला आहे.
आता मी सर्व सर्व पब्लिकचे आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. मला सहकार्य केलं, तुमचं असेच सहकार्य राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.